तुमची संपूर्ण कर्जमाफी केली जाईल, तुमचा सातबारा कोरा केला जाईल, असं घोषणा, असं वक्तव्य, असा जाहीरनामा महायुतीनं त्यांनी आपल्या वचननाम्यामध्ये, त्यांनी वचनपूर्तीमध्ये दिला होता. याच्या व्यतिरिक्त भरपूर अशा हमीभावाविषयी घोषणा असोत किंवा लाडकी बहीण योजनेसंदर्भात घोषणा असोत किंवा आणखीनही शेतकऱ्याच्या कल्याणकारी योजना संदर्भात त्या घोषणा असोत, तर त्यामध्ये केल्या होत्या आणि त्या घोषणा म्हणजेच फक्त घोषणा म्हणून त्या ठिकाणी राहिलेल्या आहेत. नको त्या योजना आमच्या माथी लाभल्या आणि जी पाहिजे ती गोष्ट आम्हाला दिलेली नाही. त्या ठिकाणी आज बघायचं झालं तर कर्जमाफी हा मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे आणि कर्जमाफी संदर्भातून शेतकरी जे आहेत ते आता संतप्त झालेले आहेत. कारण काल म्हणजेच 28 मार्च रोजी जे आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आहेत त्यांनी एक घोषणा, एक वक्तव्य केलं की शेतकऱ्यांनो 31 मार्च पर्यंत तुम्ही कर्ज भरा, जे पीक कर्ज घेतलेली आहे ते 31 मार्च पर्यंत तुम्ही ते कर्ज भरून काढा. आता मला सांगा, कोणता शेतकरी आहे हो की 2 दिवसामध्ये पैशाची जुळवाजुळव करून ते पैसे भरू शकतो? तुम्हाला कर्जमाफी करायचीच नव्हती, तुम्हाला माहित होतं आपल्या राज्याच्या तिजोरीवर जे आहे ते भरपूर खर्च झालेला आहे, तिजोरीमध्ये पैसा नाही, तर तुम्ही अगोदरपासून ओरडायचं होतं कर्ज भरा म्हणून. अगोदर तर तुम्ही गळा ताणू ताणू सांगितलं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्याला हमी भाव देऊ, हमी भावानं खरेदी केल्यावर 20% त्याच्यावर वाढीव हे अनुदान देऊ, अशा भरपूर प्रकारच्या घोषणा केल्या. तुम्ही तुमची पोळी भाजून घेतली आणि आता शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी त्यांचा वापर करून तुम्ही बाजूला फेकून दिलेला आहे. सध्याच्या स्थितीत जर बघायचं झालं तर कर्जमाफीवरून शेतकरी हा प्रचंड संतप्त झालेला आहे. कारण ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे की तुम्ही त्यांना एक आशा लावली, एक गोड गाजर दाखवलं, जे शेतकरी रेग्युलर भरत होते तेही त्या ठिकाणी थांबून गेले, कारण त्यांनाही तुम्ही थकबाकीदार बनवून ठेवलेलं आहे. कारण 2 दिवसामध्ये आता कर्ज भरायचं कुठून? कारण आता जवळपास माल निघलेत शेतकऱ्यांचे, माल विकलेत आणि ते पुढच्या जे काही हंगाम आहे त्याच्या तयारीमध्ये सर्व शेतकरी त्या ठिकाणी लागलेले आहेत. पैशाचं जे काही आहे त्या ठिकाणी मॅनेजमेंट त्यांनी लावून ठेवलेलं आहे. कर्ज भरण्याचं तुम्ही अगोदर सांगितलं आम्ही कर्जमाफी करू म्हणून कोणीही कर्ज भरण्याचं त्या ठिकाणी तुम्ही डोक्यात ठेवलेलं नाही. तुमच्याकडं निवडणूक झाल्यापासून 2-3 महिने त्या ठिकाणी शिल्लक होते, तेव्हाही तुम्हाला सांगायचं होतं की 2 महिन्यापूर्वी, 1 महिन्यापूर्वी जर तुम्ही सांगितलं असतं की बाबांनो कर्ज भरा, सध्या राज्याच्या तिजोरीमध्ये पैसा नाहीये, तर झालं असतं. सध्याची भूमिका पाहता की शासन कोणतीही कर्जमाफी करेल. आता ते म्हणतात की आम्ही पुढील वर्षामध्ये आणि त्याच्याही पुढं आणखीन 2 वर्ष कर्जमाफी जे आहे ते करू शकणार नाही, असं त्यांचं एक विचार आहे, असं त्यांनी एक कालच्या जे भाषणामध्ये बोलताना सांगितलं. आणि त्याच भाषणाची सारवासारव करत राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा जे अजितदादा म्हणतात तेच बरोबर आहे आणि ते म्हणतात ते योग्यच आहे असंच त्यांनी बोलून त्यावर सारवासारव केलेली आहे. म्हणजे एकंदरीत विचार करायचं पाहता की राज्य सरकार हे कोणत्याही प्रकारची कर्जमाफी त्या ठिकाणी करणार नाही असं स्पष्ट हे लक्षात येतं. हा, कर्जमाफी केली तर कधी करू शकतात, निवडणूक तोंडावर असताना एक तर कर्जमाफी करू शकतात, एखाद्या वर्षी 2029-28 पर्यंत कर्जमाफी ते करू शकतात केली तर, अन्यथा अशाच पद्धतीची पुढच्या वेळेस सुद्धा तुम्हाला एक घोषणा आणि एक गोड गाजर त्या ठिकाणी दिलं जाईल आणि त्यांची जे काही मताची जे काही निवडून येण्याचं, जे काही सत्तेत बसण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण करून घेणार. शेतकरी मात्र तशाच पद्धतीत लटकत राहणार. याच्यामध्ये मुळात म्हणजे शासनानं जे सत्ताधारी असोत, विपक्ष असोत, त्यांनीच आम्हाला जे आहे ते कर्जमाफीची सवय लावून ठेवलेली आहे, कर्ज न भरण्याची सवय लावून ठेवलेली आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला तुमची पोळी भाजून घ्यायची असते तेव्हा तुम्ही बोलता की आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्याला ही योजना देऊ, शेतकऱ्याला ती योजना घेऊ. नकोय तुमच्या योजना आम्हाला, शेतकऱ्याला कोणतीही योजना देऊ नका, कर्जमाफी तर अजिबात नको. फक्त आम्ही पिकवलेल्या मालाला योग्य भाव द्या आणि पिकवलेला माल कुठं विकायचा ते आम्हाला सांगा, कसं पिकवायचं ते अजिबात सांगू नका. आम्हाला पिकवता येतं, कसं पिकवायचं तुमचे जे तज्ज्ञ आहेत त्याच्यापेक्षाही जास्त डोकं आम्हाला आहे. आम्ही तुम्ही बोलला त्याच्यापेक्षा दुपटी तिपटीनं माल शेतामध्ये पिकवू शकतो, पण पिकवलेलं विकायचं कसं आणि विकायचं कुठं याबद्दल तुम्ही आम्हाला सांगा. कारण बाजारात माल नेल्याच्या नंतर माती मोलाच्या कवडी मोलानं तो माल विकला जातो, त्याच्यामध्ये कष्ट पाहता, शेतकऱ्याची मेहनत पाहता ते एकदम शून्य आहे. फक्त तुम्ही आम्हाला दिलेलं आश्वासन आहे, तुम्ही आम्हाला दिलेलं जे काही गोड गाजर आहे त्यावर तुम्ही शेतकऱ्याची निव्वळ या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. तुमच्या मतासाठी, तुमचं जे काही राजकारणी, तुमची जी काही राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी शेतकऱ्याचा तुम्ही त्या ठिकाणी वापर केलेला आहे. सध्याची स्थिती पाहता राज्यामध्ये शेतकरी हे कर्जापायी आत्महत्या करत आहे, त्याचं तुम्हाला कोणत्याही प्रकारचं भान नाही. याच्यामध्ये लगेच तुमचं मोर्चा न करता, कुठलंही आंदोलन करता, तुम्ही कोणत्याही प्रकारचं निवेदन न देता हे जे काय आहे ते खासदाराची काल जवळपास 25% पगार त्या ठिकाणी वाढ केलेली आहे, सर्वच भत्त्यामध्ये त्याच्या ठिकाणी वाढ केलेली आहे. परंतु शेतकऱ्याकडं तुम्ही कोणत्याही प्रकारे लक्ष द्यायला त्या ठिकाणी तयार नाहीयेत. त्याच्यामध्ये फक्त कोणत्याही भाषणामध्ये, कोणत्याही कार्यक्रमामध्ये तोंड वर करून तुम्ही सांगता की गळे ताणू ताणू सांगता भारत माझा हा कृषी प्रधान देश आहे. मग कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्याचे जे काही चाललेले हाल आहेत ते ग्राउंड लेवलला येऊन पाहण्यास कोणी तयार आहे का? याच्यामध्ये बघायचं झालं तर खरं तर तुम्ही म्हणतात की उद्योगधंदे, कंपन्या, औद्योगिक वसाहती ह्या सगळ्या वाढल्या पाहिजेत आणि या सगळ्याला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजेत. हो, तेही खरं आहे, कारण ते देश आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी, तुमचं अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी ते अत्यंत गरजेचं आहे. परंतु हेही तितकंच लक्षात ठेवा, हेही तितकंच खरं आहे की शेती जर बुडाली आणि शेतीत जर माल पिकला नाही तर तुमच्या ह्या कंपन्या काहीही कामाच्या नाही. कच्चा माल जो येतोय तो फक्त आणि फक्त शेतीमधून येतोय, हेही तुमच्या लक्षात असायला हवं. कारण शेती जर पिकली तर ह्या तुमच्या फॅक्टऱ्या चालतील. शेतकरी डबघाईस आलाय का आणि शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आली का? शेतकरी कर्जमाफी मागायची वेळ आली का? शेतकरी कर्जमाफी अजिबात मागत नव्हता. ती वेळ जी आणली ते तुम्ही लोकांनी त्या ठिकाणी आणलेली आहे. कारण प्रत्येक वेळी सांगितलंय की तुम्हाला सत्तेत येण्यासाठी काहीतरी आमिष दिलंय आणि त्या आमिषाला आम्ही बळी पडलोय, त्या आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला, परंतु तुम्ही जे आहे ते विश्वासघात केला. प्रत्येक वेळी सांगितलं की आम्ही तुमची कर्जमाफी करू, तुमचे वीज बिल माफ करू, तुमच्यासाठी ही योजना आणू, तुमच्यासाठी ती योजना असू. ह्या फक्त आणि फक्त तुमच्या घोषणा होत्या आणि हे फक्त आणि फक्त तुमचं जे काय होतं की गोड गाजर हे शेतकऱ्यांना दिलेलं होतं. त्या ठिकाणी आम्ही कर्ज भरत होतो, आमचं नियोजन होतं, माल विकला की आम्ही बँकेचं कर्ज घेतलेलं आहे ते आम्हाला भरायचं आहे, हे आम्ही नियोजन लावून ठेवलं होतं. परंतु तुम्ही आमच्या डोक्यामध्ये कर्जमाफीचं कूळ घालून ठेवलं.
कर्जमाफीचं खूळ घातल्यानं आम्ही एक आशा लागून राहिली की बाबा सरकार आज कर्जमाफी करेल, उद्या कर्जमाफी करेल. तुमचं हिवाळी अधिवेशन झालं, त्याच्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, विविध बैठका झाले, त्याच्यामध्ये प्रत्येक बैठकीकडे प्रत्येक तुमच्या अधिवेशनाकडे शेतकऱ्याची जे काही आहे तर आस लागून होती, त्याच्याकडं डोळे लावून बसला होता की आज तरी कर्जमाफीची घोषणा होईल, उद्या तरी कर्जमाफीची घोषणा होईल. पाहता पाहता हे आर्थिक वर्ष संपून गेलं, अर्थसंकल्प संपला, तुमचं हिवाळी अधिवेशन संपलं, अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं, पण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कर्जमाफीबद्दल वक्तव्य तुम्ही त्या ठिकाणी केलेलं नाही आणि उलट यावर तुम्ही शेतकऱ्यांना एक प्रकारचा दमच दिलाय की तुम्ही 31 मार्च पर्यंत कर्ज भरा, म्हणजेच तुम्ही जे घेतलेले पीक कर्ज आहे ते 31 मार्च पूर्वी तुम्ही भरून काढा. अशा प्रकारची एक तुम्ही धमकी, अशा प्रकारचा एक दमच तुम्ही शेतकऱ्याला दिलेला आहे. कारण देणारच, आता तुमचं त्या ठिकाणी काम झालेलं आहे, तुम्हाला आता कोणत्याही प्रकारची शेतकऱ्याला गरज राहील नाही. 5 वर्ष तुम्हाला शेतकरी मेला काय आणि तो जगला काय, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची तुम्हाला त्याची कोणत्याही प्रकारची तुम्हाला चिंता त्या ठिकाणी राहिलेली नाही. शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या त्या ठिकाणी 2 दिवस तुम्ही सांत्वनपर जाता, भेटता, त्याचा मागं कुटुंबाचं काय झालं, त्याच्या लेकराबाळाचं काय झालं याचा कोणालाही विचार नाही. तो मेला, तो गेला, तो संपला. तो का संपला, ती त्याला संपायची वेळ पुन्हा आणली, तर ही वेळ जी आहे ती या सरकारनं आणली. कारण या सरकारनं वेळीच जर मालाला योग्य भाव दिला असता, त्याचा जो माल आहे तो योग्य भावानं खरेदी केला असता, तर त्याच्यावर शेतकऱ्यावर जे आहे तर ही आत्महत्येची वेळ आलेली नसती आणि कर्ज माफी मागायची त्याच्यावर वेळ आलेली नसती. आता अशाच प्रकारच्या विविध योजना ज्या होत्या तर त्यांनी आणलेल्या आहेत. आता सोलार योजना असोत किंवा मग आणखीनही महाडीबीटी अंतर्गतच्या योजना असोत, योजना एवढ्या केल्यात भाराभर चिंध्या आणि एक ना धड अशा प्रकारचा त्या ठिकाणी कारभार त्यांनी केलेला आहे. योजना खूप आहेत, त्याच्यामध्ये फॉर्म भरून शेतकरी मरतो, परंतु कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी अनुदान मिळत नाही. आणि अनुदान जर काढायचं म्हटलं तर त्यांची जी काही प्रशासन आहे त्यांना पैसे दिल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणाहून अनुदान हे निघत नाही. कारण हे जी प्रशासन व्यवस्था आहे तर त्या ठिकाणी पूर्णपणे भ्रष्टाचारी झालेली आहे. त्याच्यामुळे जे आहे ते शेतकरी पार पुरता या शासन व्यवस्थेला मेटाकुटीला या ठिकाणी आलेला आहे. तर कर्जमाफीच्या बाबतीमध्ये स्पष्ट सांगायचं झालं तर आपला जो मुद्दा होता की कर्जमाफी होणार किंवा नाही आणि कर्जमाफी झाली तर कधीपर्यंत ती कर्जमाफी होऊ शकते. बघा मित्रांनो, याच्यामध्ये जे आहे ते आपण जे आता कर्जमाफी कर्ज घेतलेत, आता शासनानं आपल्याला थकबाकीदार बनवलेलं आहे. याच्यामध्ये कर्जमाफी करतो म्हणून आपल्याला कर्जमाफी कर्ज भरण्यासाठी आपण थांबलेलो आहोत. तुर्तास तरी आपल्याला सर्वांना हे कर्ज भरावं लागेल, कारण शासनाचं सध्याच्या स्थितीत कोणतंही मानसिकता शासनाची कर्जमाफी करण्याची नाही आणि पुढील काळात करेल म्हणूनही त्याचे कोणतंही एक ध्येय नाही आणि कोणतीही मानसिकता त्या ठिकाणी नाही. कारण भलत्या योजना आणून ठेवलेल्या आहेत आणि त्या योजनेचा भार जो आहे तो आता राज्याच्या तिजोरीवर पडला आणि तोच भार जो आहे तो आपल्यावर लादलेला आहे. त्या ठिकाणी सोयाबीनला भाव मिळत नाही, त्या ठिकाणी कापसाला भाव मिळत नाही आणि शासन जे आहे ते हे अशा पद्धतीचे घोषणा करून कर्जमाफी असो किंवा इतर योजना असो तर याच्या पद्धतीचे कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी अंमलबजावणी करत नाही. शासनाला पुन्हा एकदा शासनाला सांगतो की शेतकऱ्याची त्यांनी एक वापर करून घेतलाय आणि शेतकऱ्याची जी आहे ते फसवणूक केलेली आहे. तर तुर्तास तरी शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची कर्जमाफी मिळणार नाही हे स्पष्ट झाले आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.